मैं मंजूषा गोस्वामी, मैं अब मैं अपनी जीवन से तंग आ चुकी हूँ। मेरे को मेरा पति आशीष गोस्वामी, मेरा देवर अभिषेक गोस्वामी और मे- मेरी सास मेरी सास और मेरे ससुर सब मिलकर मेरे को प्रताड़ित कर। मेरे पास अब कोई रास्ता नहीं रह गया। मैं चार बहनों में चार बहनों की एक बड़ी बहन हूँ। मेरे पापा इकलौते घर में कमाने वाले हैं। अब मैं मैं तंग आ चुकी हूँ इन लोगों से, तंग आ चुकी हूँ इन लोगों के व्यवहार से। अब मैं नहीं रह सकती।
राजधानीतील चंगोरा भाठा परिसरात पंचवीस वर्षांच्या नवविवाहित तरुणीनं गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत्यूपूर्वी तिनं एक व्हिडिओ रेकॉर्ड केला असून त्यामध्ये तिनं आपल्या पती आणि सासऱ्यावर शारीरिक व मानसिक छळ केल्याचा गंभीर आरोप केला आहे. मृत महिलेच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी पती आशिष गोस्वामी आणि सासरे पूर्वेंद्रपुरी गोस्वामी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
मेरी सास मेरी सास और मेरे ससुर सब मिलकर मेरे को प्रताड़ित।
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक मंजुषा गोस्वामी हिचं लग्न याच वर्षी सोळा जानेवारी रोजी चंगोरा भाठा येथील आशिष उर्फ पूर्वेंद्रपुरी गोस्वामी याच्यासोबत झालं होतं. चौकशीत समोर आलं की मंगळवारी आशिष खोलीत टीव्ही पाहत होता. त्याचवेळी मंजुषानं त्याच्या हातातील रिमोट हिसकावून घेतला. यामुळे रागावलेल्या आशिषनं तिचा मोबाईल घेतला आणि खाली गेला. खाली गेल्यावरही दोघांमध्ये वाद झाला. या दरम्यान आशिषनं आपल्या आईवडिलांसमोरच मंजुषाला थप्पड मारली. यामुळे ती संतापून रडत रडत वर आपल्या खोलीत गेली. तिने खोली आतून बंद करून आधी एक व्हिडिओ तयार केला आणि त्यानंतर आत्महत्या केली. काही वेळपर्यंत दरवाजा न उघडल्यानं घरच्यांनी दरवाजा तोडला असता ती मृत अवस्थेत आढळली.